आयुषचा वाढदिवस आहे नाही का, एकदम याच्यातच टेंट हाऊसमध्ये साजरा केला आहे, कारण उद्घाटन आपण केलं आहे मस्तपैकी. सगळे इकडं घरच्याच बसेल आहे ते आणि काही कोणी नाही आपल्याकडं जास्त माणसं, आपण कोणीच नाही सांगितलं, घरचेच माणसं आहेत. आणि इकडं हे बघा आयुषची मम्मी आहे आणि इकडं आयुष बसला आहे बघा. केक पण एकदम छोटासा आणलाय, कारण आपल्याला काय वाढदिवस नव्हता साजरा करायचा, पण त्याच्यामुळं आपण आणलाय. आणि हा आपण टेंट हाऊसमध्येच हा वाढदिवस साजरा करतोय. तर हे बघा संध्याकाळचा व्ह्यू असा दिसतोय रात्रीचा. हे बघा इकडं मस्त लाइटिंग बिटिंग केले आणि ही पुढची ही गॅलरी आहे. तर ह्या गॅलरीमधून हे बघा इथं पण आपण वाढदिवस साजरा करू शकतो गॅलरीमध्ये. कोणाला जर वाढदिवस साजरे करायचे असतील तर एकदम गॅलरीमध्येच. आणि इकडं पुढं सगळं अंधार आहे, इकडं उड्डाण पूल आहे, समोर पाणी आहे सगळं. आणि याच्यातच आपण या गॅलरीत पण एक 5-6 माणसं बसतील अशा पद्धतीत आपण आहे गॅलरी, कारण 5 बाय 12ची गॅलरी आहे मस्तपैकी. तर या बघा इकडं मस्तपैकी आता याच्यामध्ये कोणाला पण वाढदिवस साजरा करायचा असेल टेंट हाऊसमध्ये तर करू शकता, एकदमच भारी आहे असं. हे बघा हे घरचेच माणसं सगळे वरतून POP केले मस्तपैकी. आणि इकडं पण एकदम हे बघा लाइटिंग बिटिंग सगळं व्यवस्थित, बेड बीड व्यवस्थित आहे. आणि इकडं संडास बाथरूमचं काम आहे. हे बघा एकदम मस्त संडास बाथरूमचं काम पण एकदमच मस्त असं हे बघा स्टाईल लावून केलंय एकदम मस्त. आणि इकडं आरसा पण आहे, हे बघा आरसा पण आहे मस्तपैकी पाहण्यासाठी. इकडं दरवाजा, इकडं आमच्या अनुश्री पण बसले मस्तपैकी. आणि आता वाढदिवस याच्यातच साजरा करतोय. आणि आता आयुषची मम्मी आहे ना, आयुषला ववाळून घ्यायचंय. आणि आता आयुषची मम्मी ववाळ येते, अनुश्री त्याच्या मांडीवर बसले, ती म्हणते माया लावा. तर बघा मस्तपैकी बसल्यात दोन्ही पण. एकदम एकदम अशा साध्या पद्धतीचंच आपण केलाय, कारण कोणाला सांगितलं पण नव्हता. आणि ही आयुषची मोठी मम्मी आहे, आमच्या अनुश्रीची मोठी मम्मी. कोणाची आहे मम्मी? कोणाची आहे?
नाही.
हा ती मम्मी आहे ना? मोठ्यानं बोल ना, नाव सांग अनुश्री एकदा तुझा, मोठ्यानं नाव सांग.
अनुश्री, नाव सांग एकदा मोठ्यान.
आईला वळणी ती ग.
बस असे सांग.
टायर काढा मशीन टाका थोडा.
हा. नाव जर सांगितलं तरच तुला केक देईल. मोठं नाव सांग.
फोटो कायम काम काम कधीतरी.
हा, सांग जोरात जोरात सांग ना. जाऊ दे, मी जातो केक घेऊन. सांगणार आहे ना? सांग मग नाव मोठ्यान.
स्वतःच याच्या हाताने.
सांग लवकर मोठ्यान मोठ्यान. हा, मुक्काम, तालुका, जिल्हा. हा, धन्यवाद.
राहणार बाबा.
पैसे सांगते.
अहिल्यानगर नाव आहे, अहिल्यानगर.
आई ना मोठी नोट आणली.
मला मला मला
आणि इकडं आता अनुश्रीची आजी ववाळी ते काय कोणाला आम्ही सांगितलंच ना, तर त्याच्यामुळे रे साधाच एकदम.
आई मला दे 50 मला बड्डे बड्डे दे आधी 50 आधी.
<laughs> हलू नको ना, थांब तिकडे बघ.
इकडे टिकू, इकडे बघ.
Birthday to you. Happy birthday.
To you Ayush.
तिला चारले आधी.
दादाला चार बाळा दिले तिच्याकडे.
फोटो मोबाईल बोटाखाली घालून घेतला.
थांब. हा.
खाय ना, नाही तर चिमला.
जोरात खाऊन घेतला.
दम टाकून दे दम.
आईला का काय आले तर कोणा बाजार.
खाय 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 खाय.
सकाळला केली
खाय ना. अरे खाय ना, आला आला खाय. आता आला आला खाय ना, नाही तर चिमला. काय पटकन हसतो काय अरे?
हा, तू आता तू त्याला चार दे तिच्या हात. आणि हसा जोरात.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.